ॐ श्री घृष्णेश्वराय नमः.
शिवभक्तजन हो, सुस्वागतम. भेटत आहोत पुन्हा एकदा. नारायणचा आपणास सस्नेह नमस्कार. तर बंधू आणि भगिनींनो, शिवभक्तजन हो, आता आपण शेवटच्या यात्रेकडे जात आहोत. बारा ज्योतिर्लिंगाची यात्रा आपण करत करत पोहोचलो आहोत शेवटच्या यात्रेकडे. आणि ही शेवटची यात्रा म्हणजे आहे ती महाराष्ट्रातली घृष्णेश्वर हे ती ज्योतिर्लिंग. तर या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी आपण जात आहोत आणि या दर्शनासाठी आपण प्रवेशद्वाराजवळ पोहोचलो आहोत. हे पहा, आलेच ते मंदिर. चला लवकर मंदिरामध्ये प्रवेश करूया आणि दर्शन घेऊया मंदिराचे, या घृष्णेश्वराचे. धन्य वेरूळ नगर नाही ऐसे धरतीवर, राही येथे घृष्णेश्वर, स्थान सर्वोत्तम हेची असे. असे हे ज्योतिर्लिंग. बारा ज्योतिर्लिंगामधील हे शेवटचे ज्योतिर्लिंग, घृष्णेश्वराचे ज्योतिर्लिंग. अतिशय रमणीय आणि दिव्य असे हे स्थान आहे. दर्शन घेतल्यानंतर प्रवेशद्वारातून सर्वांनी बाहेर यायचं आहे आणि आपण इथे समोरच बसून या देवाची, शिवलिंगाची कथा आपण ऐकणार आहोत. हळूहळू सर्वांनी बाहेर यायचं आहे आणि समोरच्या बाजूला आपण या शिवलिंगाविषयी माहिती घेऊया. चला तर मग येऊया बाहेर. या इथे आपण छानपैकी इथे बसूया आणि घृष्णेश्वराच्या दर्शनासाठी आपण जे इथे आलो आहोत त्या निमित्ताने त्याची माहिती पण घेऊया. हे घृष्णेश्वराचे मंदिर अतिशय सुप्रसिद्ध आहे. भगवान शंकराच्या ज्योतिर्लिंगाच्या यात्रेमध्ये ज्याचे दर्शन केल्याशिवाय यात्रा पूर्ण होत नाही ते म्हणजे शेवटचे शिव ज्योतिर्लिंग म्हणजेच श्री घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग. औरंगाबाद म्हणजेच आजचे संभाजीनगर या शहरापासून पश्चिमेला तीस ते पस्तीस किलोमीटर अंतरावर वेरूळ गावाजवळ शिवालय येथे श्री घृष्णेश्वर हे दिव्य ज्योतिर्लिंग आहे. या संबंधी एक कथा सांगितली जाते आणि ती कथा अतिशय प्रचलित आहे. ती कथा अशी आहे की फार वर्षापूर्वी, फार फार वर्षापूर्वी येथे नागेश जातीच्या लोकांची वस्ती होती आणि नागांचे निवासस्थान असते ते म्हणजे वारूळ. आणि या वारुळामधून म्हणजे यावरूनच या क्षेत्राचे नाव वारुळ असे पडले आणि त्याचा पुढे अपभ्रंश होऊन वेरूळ असे नाव पडले. येथे येलगंगा नदी अतिशय दिमाखात वाहत असते महाराजा. त्या नदीच्या तीरावरूनही, या नदीच्या नावावरूनही, आणि तीर अतिशय उत्कृष्ट आहे, शिवाय या नावावरून येऊर किंवा पुढे त्याचा अपभ्रंश होऊन वेरूळ असे नाव झाले असावे असं म्हटलं जातं. पूर्वी येथे येल नावाचा एक राजा राज्य करीत असे. त्याची राजधानी येलापूर म्हणजेच येलूर किंवा वेरूळ होती. एका दिवशी हा राजा एका दिवशी हा राजा वनात शिकारीसाठी गेला. शिकार करीत असतानाच त्याने वनातील ऋषीमुनींच्या आश्रमातील प्राण्यांचीही हत्या केली. हे पाहून त्या ऋषीमुनींनी येल राजाला शाप दिला. त्यामुळे त्याच्या सर्वांगीण शरीरामध्ये किडे पडले. अशा प्रकारे हा राजा वनात भटकत राहिला. भटकत भटकत तो अनेक ठिकाणी भटकत राहिला आणि एके दिवशी त्याला तहान लागली. त्याच्या घशाला कोरड पडली हो, पण कोठेही पाणी त्याला दिसे नाही, कुठेही पाणी पाहायला मिळाले नाही. खूप भटकल्यानंतर शेवटी त्याला गायीच्या खुरापासून बनलेल्या खड्ड्यात थोडे पाणी जमा झालेले त्यांनी पाहिले आणि राजा ते पाणी पिऊ लागला. चमत्कार पहा, जे जेव्हा तो राजा पाणी पिऊ लागला तसा तसा एक चमत्कार घडला. त्याच्या शरीरातले किडे नष्ट होऊन त्याची कांती पूर्वीसारखी तेज झाली. नंतर त्या ठिकाणी येल राजाने तपश्चर्या केली. परिणामी त्याला ब्रह्मदेव प्रसन्न झाले. ब्रह्मदेवाने त्या ठिकाणी अष्टतीर्थाचे अष्टतीर्थाची स्थापना केली आणि जवळच विशाल पवित्र सरोवर हे सुद्धा बनवले. या ब्रह्मसरोवराचे नाव पुढे शिवालय ठेवले गेले. या शिवालयाचीही एक कथा आहे आणि ती कथा म्हणजे अशी आहे की कैलासावर, कैलास हे पर्वत आहे, या पर्वतावर शिव पार्वती सारीपाट खेळत होते आणि खेळता खेळता पार्वती जिंकली. त्यामुळे शिवाला अतिशय राग आला. त्या रागाच्या भरामध्ये ते दक्षिणेला जाऊन पोहोचले. दक्षिणेत सह्याद्री पर्वताच्या पठारावर एक थंड हवेच्या ठिकाणी ते जाऊन राहिले. त्या स्थानाला महेश मौली किंवा म्हैसमाळ असे म्हटले जाते. शंकराला शोधत शोधत पार्वती सुद्धा त्या ठिकाणी आली. तेथे भिल्लिणीच्या रूपामध्ये ती आली आणि भिल्लीण होऊन तिने श्री शंकराचे मन मोहून घेतले. दोघे मग तिथे वनामध्ये काही काळ आनंदात राहू लागले. त्या वनाला काम्यक वन असे म्हटले जाते या दोघं राहिल्यामुळे. आणि या वनातील त्या म्हैसमाळ प्रदेशात कावळ्यांना येण्यासाठी भगवान शंकरांनी बंदी घातली. एकदा पार्वतीला खूप तहान लागली म्हणून शंकराने जमिनीत त्रिशूळ मारले आणि भोगावती या पाताळ गंगेची गंगेचे पाणी वर आणले. त्याला आता शिवालय तीर्थ असे म्हटले जाते. पुढे त्या शिवालय तीर्थाचा खूप मोठा विस्तार झाला महाराजा. त्यात एक शिवनदी किंवा दुसरे नाव शिवना नदी तिथे येऊन ती मिळते. तिथून ही नदी पुढे येलगंगेला जाऊन मिळते. काम्यक वनात जेव्हा हे दोघे शिव पार्वती वेडमक होते तेव्हा सुधन्वा नावाचा एक शिकारी त्या वनात शिकारी करण्यासाठी आला. त्याच वेळी एक चमत्कार घडला. महाराजा बघा, या शिवलिंगामध्ये चमत्कारच चमत्कार आहे. या घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगामध्ये सुधन्वाचे रूपांतर स्त्री योनीत झाले. या सुधन्वाने नंतर येथे कठोर तप केले, त्यामुळे त्याला शंकर प्रसन्न झाले. हा सुधन्वा पूर्वजन्मी इला नावाची स्त्री होती. त्यामुळे भगवान शंकरांनी प्रसन्न होऊन तपश्चर्येचे फळ म्हणून त्याला एलगंगा नदी बनवले. म्हणजे एलगंगा नदीमध्ये त्याचे रूपांतर केले, त्याला नदी बनवले. अशा प्रकारे या पावन नदीचा उगम काम्यक वनात झाला. पुढे ती नदी धारातीर्थ किंवा सीतेचे स्नानगृह म्हणजेच सीतान्हानी या नावाने बनून पुढे डोंगरावरून उतरत वेरूळ या गावातून पुढे वाहत गेली. या काम्यक वनामध्ये एकदा मळवट भरण्यासाठी पार्वतीने हातात कुंकू आणि केशर घेतले आणि त्यात थोडेसे शिवालय तीर्थाचे पाणी कालवले. हे केशर कुंकुम कालवत असतानाच एक चमत्कार झाला. पहा, मी म्हटलं होतं ना की चमत्कारच चमत्कार आहे याच्यामध्ये. त्या कुंकुवाचे शिवलिंग बनले आणि त्यातून एक दिव्य ज्योती प्रकट झाली. पार्वती चकित झाली आणि ते दृश्य ती पाहतच राहिली. हे पाहत असतानाच भगवान शंकर म्हणाले, अगाध पाताळातील हे लिंग काढले ते मी त्रिशूलाने, तेव्हा एकाएक थरथरली धरती आणि पाणी वर आले. पार्वतीने त्या दिव्य ज्योतीला दगडी शिवलिंगात ठेवले आणि विश्वाच्या कल्याणासाठी त्या शिवलिंगाची तिथे स्थापना केली. त्या पूर्ण ज्योतिर्लिंगाचे नाव कुंकुमेश्वर ठेवण्यात आले. पण नंतर देवी दाक्षायणीच्या हातातील घर्षणाने ते शिवलिंग तिथे निर्माण झाले आणि म्हणून त्याला घृष्णेश्वर हे नाव दिले गेले. दक्षिणेला असलेल्या देव पर्वतावर भारद्वाज गोत्रात उत्पन्न झालेला सुधर्मा नावाचा वेदू ब्राह्मण तिथे राहत होता. ही एक दुसरी कथा. त्याला सुदेहा नावाची सुंदर अशी पत्नी होती. ही सुदेहा अतिशय पतिपरायण होती, पण या दोघांना कधीही मूल बाळ झाले नाही आणि मूल बाळ न झाल्यामुळे ते कष्टी दुःखी होते. ती रोज शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून ऐकाव्या लागणाऱ्या व्यंग बाणांमुळे आणि कुचकट बोलण्यामुळे व्यथित व्हायची. पण सुधर्मा मात्र या बोलण्याकडे लक्ष देत नसे आणि तो आपल्या पती पत्नीलाही सांगायचा की या बोलण्याकडे तूही लक्ष देऊ नको. असे बरेच दिवस गेले. एके दिवशी या सुदेहाने आत्महत्येची धमकी देऊन आपल्या पतीला सुधर्माला दुसरे लग्न करण्याचे आश्वासन घेतले, त्याला राजी केले आणि नंतर तिने आपली छोटी बहीण घुष्मा हिला बोलावून घेतले आणि त्यानंतर तिच्याशी स्वतःच्या पतीचे लग्न लावून दिले. आणि यावेळी आपण कोणताही सवती मत्सर करणार नाही असे आश्वासनही तिने सुधर्माला दिले. बराच काळ लोटला, घुष्मा गरोदर राहिली आणि कालांतराने तिला मुलगा झाला. अहो, मुलगा यथावकाश तो मोठाही झाला आणि त्याचे लग्नही झाले. इकडे सुधर्मा आणि घुष्मा दोघेही सुदेहाचा खूप आदर करत असत. पण पण महाराजा काय झाले, तिच्या मनात म्हणजे सुदेहाच्या मनात मात्र आपलीच बहीण तिच्याबद्दल, आपल्या सवतीबद्दल फार मोठी ईर्ष्या आणि द्वेष निर्माण झाला होता. एकदा त्या द्वेषाचा तर अतिरेकच झाला. त्यामुळे रात्री सुदेहाने घुष्माच्या झोपलेल्या तरुण मुलाची हत्या केली व त्याचे प्रेत जवळच असलेल्या तळ्यात नेऊन टाकले. सकाळी मग मात्र फार गोंधळच उडाला. रडारड सुरू झाली सुरू झाली. घुष्मावर तर वज्राघातच झाला. ती अतिशय व्याकुळ झाली. पण पण तिने आपला नित्यपूजेचा नियम काही सोडला नाही. आपण आता तर ती रोजच तळ्याकाठी जाऊ लागली आणि तेथे एकशे एक शिवलिंगे बनवून त्यांचे पूजन करू लागली. एकदा असेच तिने आपली पूजा आटोपली आणि त्या शिवलिंगाचे विसर्जन करून जशी ती मागे वळली तसा तिला तिचा तळ्याकाठी उभा असलेला मुलगा दिसला. महाराजा, भगवान शंकरांनी प्रसन्न होऊन सुदेहाचे कारस्थान उघड केले होते आणि तिचा शिरेच्छेद करण्यासाठी म्हणजे सुदेहाचा शिरच्छेद करण्यासाठी तत्पर झाले. यावर घुष्माने हात जोडून त्यांची प्रार्थना केली आणि म्हणाली,
हे देवा, सुदेहाने चूक तर केली आहे, परंतु परंतु मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की तिचा हा अपराध तुम्ही पोटात घ्या आणि तिला क्षमा करून तिला पुन्हा जीवदान द्या देवा. आणि आणि तुम्ही जर खरंच माझ्यावर प्रसन्न असाल तर तर जगाच्या रक्षणासाठी आणि जगाच्या कल्याणासाठी तुम्ही इथेच निवास करा, इथेच निवास करा.
भगवान शिवशंकराने तिची विनंती मान्य केली व आपल्या दिव्य ज्योतिर्मय लिंगाद्वारे घुष्मेश या नावाने ते तिथे स्थित झाले, स्थिरावले. असेच एकदा वेरूळचे पाटील भोसले यांना श्री घृष्णेश्वराच्या कृपेने वारुळात खूप खजिना आणि संपत्ती सापडली. त्या धनातून त्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि शिखर शिंगणापूर येथे एक तलाव सुद्धा बांधला. कालांतराने याच भोसले कुळाचे नाव अजरामर करून टाकले. गौतमीबाई म्हणजेच बायजाबाई आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी नंतर घृष्णेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार केला. साल होते सतराशे एक्क्याण्णव. दोनशे चाळीस फूट लांब आणि एकशे पंच्याऐंशी फूट रुंद असलेले हे मंदिर आजही अतिशय मजबूत आणि सुंदर आहे आणि दिमाखात उभे आहे. मंदिराच्या अर्ध्या उंचीपर्यंत लाल रंगाच्या पाषाणात श्री विष्णूचे दशावतार दाखवणाऱ्या अनेक मूर्ती कोरलेल्या आहेत. जनराम भाटिया नावाच्या एका व्यक्तीने, दानशूर हा व्यक्ती होता, त्याने सुवर्णाने मढवलेले तांब्याचे शिखर म्हणजेच कळस बनवून त्या ते अर्पण केले. मोठ्या दगडात घडवलेल्या चोवीस खांबांच्या वरती हा येथे सभामंडप बांध आधारलेला आहे, बांधले गेलेला आहे. यातील प्रत्येक खांबावर नक्षीकाम केलेले आहे. तसेच अनेक सुंदर चित्रही येथे कोरलेली आहेत. श्री घृष्णेश्वराचा गाभारा सतरा फूट लांब आणि सतरा फूट रुंद आहे आणि हे घृष्णेश्वराचे दिव्य ज्योतिर्लिंगा दिव्य ज्योतिर्लिंग पूर्वाभिमुख आहे. इथे एक महत्वाची माहिती अशी की बारा ज्योतिर्लिंगांमध्ये फक्त दोनच मंदिर असे आहेत की ते पूर्वाभिमुख आहेत. एक घृष्णेश्वर आणि दुसरे महाकाल, महाकालेश्वराचे. बाकी दाही ज्योतिर्लिंग उत्तराभिमुख आहेत. गाभाऱ्यासमोर सभामंडपात भला मोठा नंदी सुद्धा आहे. या देवस्थानाचा सगळा कारभार जो आहे तो एका समितीकडे सोपवलेलं आहे आणि त्यांच्या देखरेखी देखरेखीखाली ही समिती इथला कारभार पाहते. सकाळ संध्याकाळ नगारा वाजवला जातो, पूजा केली जाते, आरती केली जाते आणि गाभाऱ्यात दर्शनासाठी जाताना कमरेच्या वरील वस्त्रे काढून जाणे पुरुषांना बंधनकारक आहे. हे पुरुषांसाठीच फक्त आहे. सोमवार तसेच प्रदोष, शिवरात्री, श्रावण महिना वगैरे पर्वणींवर वगैरे मुख्य प्रसंगांच्या वेळी येथे मोठी यात्रा भरते. रोज दर्शनालाही हजारो भाविक येत असतात. याच वेरूळमध्ये गणपतीची एकवीस पीठं आहेत आणि या एकवीस पीठांमध्ये एक पीठ ज्याचे नाव आहे लक्षविनायक पीठ, हे मंदिर इथे आहे. सर्वात अगोदर या लक्षविनायकाचे दर्शन घ्यावे लागते आणि त्यानंतरच शिवदर्शनाला जाणे ही येथली प्रथा आहे. येथून थोड्याच अंतरावर अहिल्या देवी होळकर यांनी बांधलेले एक भव्य आणि चिरेबंद कुंड सुद्धा आहे. शिवरात्रीच्या दिवशी श्री घृष्णेश्वराची पालखी निघते आणि ही पालखी कुंडावर आणली जाते. तेथे पूजा केली जाते, अभिषेक केला जातो आणि पुन्हा ती पालखी मंदिरात परतली जाते. नंतर रात्री श्री घृष्णेश्वराची अलंकार महापूजा होते. यावेळी श्री महादेवाला उंची वस्त्र आणि अनेक रत्नजडित मौल्यवान अलंकारांनी त्यांना सजवण्यात येते. नंतर नंतर आरती होते आणि प्रसाद वाटला जातो. यावेळी मात्र प्रत्येक भक्तांच्या मुखातून एकच जयघोष चाललेला असतो, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम श्री घृष्णेश्वराय नमः. तेव्हा बंधू आणि भगिनींनो, शिवभक्तजन हो, आपली ही यात्रा बारा ज्योतिर्लिंगाची यात्रा संपलेली आहे. हे बारावे ज्योतिर्लिंग याची यात्रा केल्याशिवाय, याचे दर्शन केल्याशिवाय यात्रा पूर्ण होत नाही असे म्हटले जाते आणि त्यामुळेच आता ही शेवटची यात्रा आता संपलेली आहे. तेव्हा आपल्याला या बारा ज्योतिर्लिंगांची यात्रा कशी वाटली निश्चितच कळवा. लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि आपल्या या नारायणला निरोप द्या. भेटूया नंतर. जय शिवशंकर, ओ भोले शंकर, ओम नमः शिवाय, जय घृष्णेश्वर, जय केदारेश्वर, जय बारा ज्योतिर्लिंग महाराज की जय.
घृष्णेश्वराय नमः. ॐ श्री घृष्णेश्वराय नमः.